कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील तापमानात मोठी वाढ झाली आहे. विदर्भात उन्हाचा चटका असह्य होत असून देशातील उच्चांकी तापमानाची नोंद झाली. विदर्भात हवामान विभागाने उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्ट दिलाय. तसंच तापमानातील वाढ कायम राहील असा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील बहुतांश ठिकाणी तापमानाने चाळीशी ओलांडली आहे. त्यामुळे दुपारी घराबाहेर पडणं मुश्किल होतंय. हवामान विभागाने आज अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्ट दिलाय. उद्याही या जिल्ह्यांमध्ये काही भागात उष्णतेची लाट असेल असाही अंदाज देण्यात आलाय. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी तापमानातील वाढ कायम आहे. त्यामुळे राज्यभरात उन्हाचा चटका असह्य होतोय. देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद आज विदर्भात झाली. विदर्भातील ब्रह्मपुरी येथे आज सकाळपर्यंतच्या गेल्या चोवीस तासांमध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. चंद्रपुरात एक्केचाळीस पूर्णांक आठ अंश, अकोला एक्केचाळीस पूर्णांक पाच अंश, नागपूर एक्केचाळीस पूर्णांक एक अंश आणि वर्धा येथे एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान होतं. अमरावती, यवतमाळ जिल्ह्यातही तापमानाने चाळीसी पार केली आहे. मालेगावातही चाळीस अंश सेल्सिअस तापमान होते. राज्यातील तापमानातील वाढ कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय.